हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण गावरान ग्रीन चिकन रेसिपी. तर चला मग पटकन रेसिपी बघू. अगोदर तर आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं चिकन दोन ते तीन पाण्याने आणि नंतर टाकून घ्यायचं पातेल्यामध्ये. नंतर ठेवायचं पातेलं गॅसवरती. नंतर घालायची हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं तेल टाकायचं. आणि नंतर इकडं लसण, कांदा, अद्रक, कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि नंतर घालायचं चिकनमध्ये. याची टेस्ट खूप छान लागते आणि याचं सूप पण जर तुम्हाला प्यायला आवडत असेल तर हे पण खूप छान लागतं. नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पातेल्यावर झाकण ठेवायचं, त्यात घालायचं पाणी आणि पाणी गरम झाले की भाजीत सोडून द्यायचं. असं केल्याने भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून भाजी शिजण्यासाठी ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण इकडं भाजीसाठी वाटण तयार करून घेऊया. त्या तर त्यासाठी घेतला तुम्ही कांदा, खोबरं, हिरव्या मिरच्या आणि हरभऱ्याची डाळ. आज आपण इथं लाल मिरच्याऐवजी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. नंतर कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा, थोडं तेल घालून. नंतर खोबरं भाजून घ्यायचं. नंतर हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आणि हे काढून घ्यायचं अगोदर. नंतर हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आणि हे व्यवस्थित भाजून झाले की प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर थोडी कोथिंबीर ॲड करायची त्याच्यामध्ये आणि थंड झाले की मिक्सरला फिरून घ्यायचं.
नंतर हे आपण मिक्सरला फिरून घेतलं. नंतर घालायचा दीड चमचा अंबारी मसाला, एक चमचा गरम मसाला आणि नंतर इकडं आपली भाजी आता शिजून तयार झाली होती. नंतर ती पण काढून घ्यायची एका टोपल्यामध्ये. नंतर तेच पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं, त्यात घालायचं तेल. अगोदरच आपण लसूण अद्रकची पेस्ट तयार करून ठेवली होती, ती घालायची, व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आणि हे व्यवस्थित फ्राय झाले की वाटण टाकून द्यायचं, ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. हे व्यवस्थित फ्राय झाले की त्यात घालायचं थोडं पाणी घालायचं. आणि व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपलं चिकन घालायचं शिजलेलं आणि जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढी भाजी करून घ्यायची. पंधरा ते वीस मिनिटात आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. थोडी कोथिंबीर घालायची आणि छानपैकी आपली ही गावरान ग्रीन चिकन भाजी तयार झाली होती. आणि भाजी व्यवस्थित शिजेपर्यंत आपण इकडं भाकरी करून घेऊया. इथं मी बाजऱ्याच्या भाकरी बनवल्या होत्या. चिकनसोबत बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर खरंच खूप छान लागते. अशा मी इथं भाकरी करून घेतल्या होत्या. आणि हिरव्या मिरचीपासून जे आपण गावरान ग्रीन चिकन बनवलं होतं खरंच ते खूप छान झालं होतं. एकदा नक्कीच ट्राय करा. आणि असं आपल्या भाकरी, भात आणि भाजी असा छानपैकी आपला चिकन बेत हा तयार झाला होता. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. गावरान ग्रीन चिकन रेसिपी.
Thank you.